मी दीपाली तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मला आहे ना चुलीवर जेवण बनवायचं मन झालं आहे. मन याच्यासाठी झालं आहे कारण आज माझं सकाळी बागकामसुद्धा राहिलं होतं. मग मी काय केलं, इकडे म्हटलं आपली चूल करूया. मी खाली करणार होती चूल, पण म्हटलं खाली केलं तर वर माझं बागकाम राहून जाईल. एका साईडला चूल केली छान आणि दुसऱ्या साईडला पूर्ण असं बागकाम केलं. मी तुम्हाला समोर दाखवते मी काय काय केलं तर. आणि सुंदरसं असं फुल दिसलं सोबत, तर ते पण मी डोक्यात माळलं, कारण मला फुलं खूप आवडतात. पण आता झाडं लावते ना तेव्हापासून तोडायला मात्र जास्त आवडत नाही, ते झाडावरच छान वाटते. म्हणून एक फुल मी डोक्यात लावलं, नंतर मी माझ्या कामाला लागले. आणि कामं करता करता आहे ना मी बघा आता चूल झाली ना लगेच गंजाला अशी माती लावून घेते. माती तर भरपूर आहे इथं झाडांची कॅरीमध्ये, पण मी काय केलं, हा गंजाला माती लावली, नंतर चुलीवर ठेवून बघितलं तर हा गंजा आहे ना चुलीमध्ये बसतच नव्हता. परत खाली गेली आणि दुसरा गंज आणून मग तो आपल्या चुलीवर ठेवलेला आहे. कारण मी म्हटलं एका साईडला इकडे आपलं हे काम होईल आणि दुसऱ्या साईडनं माझं भरपूर असं बागकाम करायचं होतं, झाडं वगैरे सुकलेले काढायचे होते, तर सोबत झाडू पण मारायचा होता. एका कामात आज माझे चार कामं झाले. आणि सोबत मला आज बघा आता हे एक वांगं होतं ना, त्याला पण मी असं छान तेल लावून, म्हणजे एकाच वेळेला बघा वांगं पण भाजलं जाईन, आपली भाजी पण तयार होईल आणि दुसरे कामं पण होईल. असं एकाच वेळेस आपण असे कामं कधी कधी करू शकतो. आणि इथं मिक्स डाळ घेतली मी, उडीदची डाळ जास्त घेतली आहे, थोडीशी तुरीची घेतली आणि मसूरची एकदमच थोडीशी घेतली आणि थोडीशी सालीची मुंगाची डाळ घेतली. मला उडीदची डाळ करायची होती, पण त्यात ह्या सर्व डाळी टाकल्यामुळे डाळीची चव तर वाढणारच होती. खूप छान अशी भाजी होणार होती. बघा या साईडला आपले सर्व असे फुलांचे झाडं ठेवलेले आहे आणि या साईडला असे दुसऱ्या कुंड्या ठेवलेल्या आहे. सोबत पक्ष्यांचासुद्धा आनंद घ्यायला मिळाला, कारण इथं मी पक्ष्यांसाठी दाणे पाणी ठेवते ना, त्यांचा चिवचिवाट. आणि नंतर बघा इकडे माझे हे कामं सुरू झाले. एका साईडला मी कामं केले आणि दुसऱ्या साईडला तिकडे आपली डाळ शिजत राहिली असं होतं. आणि मग एकाच टाईमला असे कामं पण झाले आणि याचा आनंद मला खूप जास्त झाला आज, कारण मी सर्व कमी वेळेत करू शकले म्हणून. गच्ची पण झाडणं होती, सोबत झाडांचं मला आज खत पण द्यायचं होतं. हे माती वगैरे भरून घेतली, परत ही झाडामध्ये टाकून देईन किंवा मग खत बनवते ना त्याच्यामध्ये टाकून देईल. आणि सोबत आपले इकडे काम पण होईल. मध्ये मध्ये बघत होते मी डाळीचं जर किती झाले वगैरे. चुलीवर खूप लवकर होते तसं. आणि बघा आता आपलं वांगं तर लवकरच भाजलं गेलं होतं आणि याच्यात भाजलेल्या वांग्याचं भरीतही खूप छान लागते, कारण आई लहानपणी आहे ना एकाच एव एवढ्याशा चुलीवर भरपूर असा स्वयंपाक करायची. डाळ झाली की लगेच डाळ आहारावर काढून घ्यायची, नंतर मग दुसरे कामं करा, म्हणजे भाकरी, पोळ्या किंवा भाजी हे सर्व चुलीवरच एकाच खूप लवकर स्वयंपाक व्हायचा तिचा. म्हणून म्हटलं चला आज आपण असं करून बघूया. आता बघा मी तेलामध्ये थोडीशी मोहरी टाकली ना, लगेच कांदा आणि टोमॅटो टाकला. टोमॅटो टाकला आणि थोडंसं हिंग पण टाकू शकतो. मी ते हिंगाचे डबे वर आणून विसरली टाकायची. तिखट मीठ हळद टाकलं आणि राहिलेले टोमॅटोसुद्धा टाकलं. फोडणी छान झाली ना तर भाजीची चव उत्तमच होते. आणि तुम्ही रंगावरून समजू शकाल किती छान झालेला आहे. खूप पटकन चूल, म्हणजे पहिलं तर मला खूप वेळ लागला, कारण हवा खूप होती आज, हवेमुळे सर्व उडत होतं.
पण लाकडं सुकलेले होते ना, त्याच्यामुळे ते लवकरच पेटले. आणि इथं बघा आता टोमॅटो वगैरे झालं ना, तर मी लगेच आपली शिजलेली डाळ याच्यामध्ये टाकून देणार आहे. नंतर मात्र याला जास्त वेळ काही लागणार नाही आहे. पहिले आहे ना चुलीचं जेवण जेवणाची खरंच खूप छान वाटत होतं. ते अर्धी शिजलेली डाळ त्याच्यासोबत भाकर खूप छान चव वाढत होती. आता बघा ही सर्व डाळ आपल्या याच्यात टाकल्या गेली आणि थोड्या वेळ आता उकळी आली ना तर खूप छान माझी भाजी तयार होईल. आणि भाजीची चव पण खूप छान झालेली होती आज. सोबत बघा आता हे भाजी शिजेपर्यंत आहे ना वांग्याचं भरीत पण होऊन जाईल. तोपर्यंत मी अशी साल वगैरेची काढून ठेवते. मी आज म्हटलं चला आपले दोन काम होईल. बघा आज कामं तर लवकर झाले, गॅसचीसुद्धा बचत झाली. दररोज नाही पण एखाद्या दिवशी हौशीनं हे करायला छान वाटते. आणि बघा आता तोपर्यंत मी आहे ना मग खाली आली सर्व भांडे वगैरे घेऊन. खरं तर चक्राच्या एवढ्या झाल्या होत्या ना तर खूप थकायला होत होतं, पण मी विचार केला चला आपली एक्सरसाइज झाली आणि मी खुश झाली नंतर. असं म्हटलं ना तर आपले कामं सोपी होतात, कारण चार पाच चक्रा मला मारावंच लागल्या, तरी मी बऱ्याच वस्तू एकदम घेऊन जायला प्रयत्न केला. नंतर झाडू मारला आणि कपडे धुताना बघा उरलेली शॅम्पूची बॉटल असते ना, पाणी भरून टाकल्यामुळे काय झालं, कपड्याला एक सुगंधसुद्धा येईन, आपल्याला वापर पण सर्व गोष्टीचा करायचाच असते. सोबत मी काय केलं, आईच्या साड्या फॉल निघालेला होता, त्या फॉ साड्यासुद्धा माझ्या लावणं झाल्या आज लवकर कामं झाल्यामुळे. सकाळच्याच टाईमला बारा वाजले होते सर्व आवरेपर्यंत. त्याच्यानंतर आहे ना मी ह्याच फॉल लावला. पहिले तर मी कंटाळा केला, तोच रील घेतला होता वेगळ्या रंगाचा, पण तो चांगला नव्हता दिसत, मग परत रील बदलून घेतला. मशीन आहे ना घरी असून असणं म्हणजे खूप आपल्याला उपयोगाला येते. छोट्या मोठ्या गोष्टी शिवायच्या असल्या काही सुद्धा हे झालं ना तर लगेच आपण घरी मशीन असल्यामुळे मारू शकतो. आणि तेच काम मी इथं करत होते. दोन साडीचे फॉल निघालेले होते, मग दुसऱ्याही मी फक्त वरच्या साईडचा रील बदलायची आणि आपली बॉबिन तशीच राहू दिलेली आहे. आम्हाला आहे ना जेव्हा शिवण क्लास केलेला होता मी एकदा, पण तेव्हा आम्हाला त्या मॅडम म्हणे की आम्हाला एक वेळा भाषण द्यायला लावलं होतं आणि त्या म्हणे मशीन म्हणजे एक दुभती म्हैसच असते, कारण कसं थोडे थोडे पैसे आपल्याला मिळू शकतात. पण मी तर आता घरच्या कामामुळे काही होत नाही, बाहेरचं तर काही घेत नाही. पहिले मी शिवून बघितले होते थोडे ब्लाऊज, पण आता बऱ्याच दिवसाचं बंदच केला आहे मी. आता माझ्या आपल्या घरच्या पुरते फक्त साड्या वगैरे असं काही छोटं मोठं काम करते. ब्लाऊज पण मी आता बाहेरच टाकते, कारण एवढा वेळ काही पुरत नाही. मग बघा जेवणामध्ये पोळी आपली डाळ तर इतकी छान झाली होती आणि घरचीच ही मेथी पण तोडली आहे मी आज. खूप छान स्वयंपाक झाला. तुम्हाला कसा वाटला?